मित्रांनो, जमाना खूप टेक्निकल झाला आहे. आधी लग्नपत्रिका द्यायला घरोघर जाऊन लग्नपत्रिका द्यावं लागायची, पण आजकाल व्हॉट्सअप फेसबुकवर पाठवली जाते. तुम्हाला पण अशा लेटेस्ट पत्रिका आपल्या व्हॉट्सअप फेसबुकवर बनवून आपल्या मित्रांमध्ये शेअर करायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, मी अरुण, तुम्ही पाहत आहे Pooja technical YouTube channel. Timepass न करता सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचा आहे. त्यामध्ये सर्च करायचं आहे मराठी युनिटेज. पहिलीच एक वेबसाईट ओपन होईल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही त्यावर क्लिक करता तसंच एक दुसरी विंडो ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला भरपूर ऑप्शन जे आहे पाहायला भेटतील, जसं की शुभविवाह, साखरपुडा, वाढदिवस, गृहप्रवेश, डोहाळे जेवण, नामकरण, आभार, श्रद्धांजली. ज्याच्यासाठी तुम्हाला पत्रिका बनवायची आहे सिंपल त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, काहीच करायचं नाही. उदाहरणार्थ मला आता लग्नासाठी पत्रिका बनवायची आहे तर मी या ठिकाणी जे आहे शुभविवाहावर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही कस्टमाइजवर क्लिक करताना या ठिकाणी तुमच्या समोर जे आहे भरपूर असे ऑप्शन येऊन जातील, जसं की नवरदेवाचे नाव, नवरीचे नाव, नातेवाईकाचे नाव, संपूर्ण डिटेल जे आहे तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थितपणे जे आहे भरून टाकायची आहे. पूर्ण डिटेल व्यवस्थित भरल्यानंतर या ठिकाणी प्रीव्ह्यूवर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही त्यावर क्लिक करता या ठिकाणी तुम्हाला जे आहे दोन ऑप्शन येतील, एक एडिट करायचं आणि एक डाउनलोड करायचं. जर तुमच्या काही चुका झाल्या असतील तर तुम्ही या ठिकाणी वाचून जे आहे ते जे आहे दुरुस्त करू शकता. जर तुमची पत्रिका व्यवस्थित बनली असेल तर तुम्ही या ठिकाणी जे आहे डाउनलोड करू शकता. डाउनलोड करण्यासाठी सिंपल तुम्हाला डाउनलोडवर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही त्यावर क्लिक करता ही पत्रिका जी आहे तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तिथून तुम्ही जे आहे तुम्ही व्हॉट्सअप फेसबुकला ही पत्रिका तुम्ही शेअर करू शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि हां, चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.